नमस्कार. आज आपण कोकण किनारपट्टीवरच्या एका जरा वेगळ्या जागेबद्दल बोलणार आहोत. आरे-वारे समुद्रकिनारा.
हो, रत्नागिरी आणि गणपतीपुळेच्या अगदी जवळ आहे हे ठिकाण. खूप शांत आणि सुंदर असं म्हणतात.
बरोबर. आपल्याकडे travelkokan.in, wanderlog.com सारख्या वेबसाईट्स आणि काही प्रवाशांचे अनुभव आहेत. त्यावरून आपण बोलूया.
नक्कीच.
म्हणजे या जागेची नेमकी खासियत काय आहे, तिथे काय अनुभवता येतं, हे जरा सविस्तरपणे जाणून घेऊया.
हो, शांतता आणि निसर्गरम्यता ज्यांना हवी आहे त्यांच्यासाठी हे कसं आहे ते पाहू.
चला तर मग या सुंदर समुद्रकिनाऱ्याच्या जगात थोडं खोलवर जाऊया.
तर आरेवारेची खरी ओळख म्हणजे तिचं नैसर्गिक, जवळजवळ अस्पर्शित असं सौंदर्य.
अच्छा.
आणि या जागेचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे दोन जुळे समुद्रकिनारे आहेत, आरे आणि वारे.
जुळे किनारे?
हो, असं म्हणतात की एका टेकडीचा भाग समुद्रात शिरल्यामुळे हे किनारे तयार झाले आहेत.
अरे वा, हे खरंच वेगळं आहे.
आणि हो, सुमारे 3 किलोमीटर लांबीचा सोनेरी पांढऱ्या वाळूचा चंद्रकोरीसारखा किनारा आहे. खूप म्हणजे खूपच स्वच्छ आणि शांत.
गर्दी वगैरे नसते म्हणजे?
अजिबात नाही, गर्दी जवळजवळ नसतेच. म्हणून एकांत हवा असणाऱ्यांसाठी ही जागा अगदी उत्तम आहे.
हां, आणि ती सुरूची झाडं पण आहेत ना?
अगदी. किनाऱ्यालगत उंच घनदाट सुरूची झाडं आहेत. ती त्या शांत गावच्या वातावरणात अजूनच भर घालतात. एक नैसर्गिक हिरवी किनार तयार होते.
मस्तच. म्हणजे शांतता, स्वच्छता आणि ही झाडी, परफेक्ट कॉम्बिनेशन वाटतंय.
बरोबर.
हे ऐकूनच छान वाटतंय. आणि तिथल्या दृश्यांबद्दल काय सांगाल, म्हणजे व्ह्यूज वगैरे?
हो, जवळच एक टेकडी आहे, तिथे आरेवारे पॉइंट आहे.
अच्छा.
तिथून दिसणारा नजारा, आहाहा, संपूर्ण समुद्र किनारा, त्या लाटा आणि दूरवर दिसणारी पश्चिम घाटाची किनारपट्टी, काय म्हणतात त्याला, विहंगम दृश्य दिसतं.
फोटोग्राफीसाठी उत्तम असणार मग.
नक्कीच, अनेक साईट्सवर तसा उल्लेख आहे. आणि पाणी तर अगदीच स्फटिकासारखं स्वच्छ आहे, वाळू सोनेरी रंगाची.
आणि महत्वाचं म्हणजे प्रदूषण नाही, हे खरंय?
अगदी. कोणतंही औद्योगिक किंवा सांडपाण्याचं प्रदूषण नाहीये तिथे. त्यामुळे पाण्यात उतरायला, पोहायला अगदी सुरक्षित आहे.
हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं. पण मग तिथे फक्त शांतता अनुभवायची की काही ॲक्टिव्हिटीज पण आहेत? काही लोकांना थोडी मजा पण हवी असते ना?
हो, आहेत की. म्हणजे शांतपणे किनाऱ्यावर फिरण्याचा आनंद तर आहेच, आणि पश्चिम दिशेला असल्यामुळे सूर्यास्ताचे दृश्य ती तर अप्रतिमच दिसतात.
सूर्यास्त तर कोकणात कुठेही सुंदरच दिसतो म्हणा.
खरंय, पण ज्यांना थोडा थ्रिल हवंय त्यांच्यासाठी झिपलाईनची सोय आहे असं एका स्थानिक ॲडव्हेंचर साईटवर पाहिलं.
अच्छा, झिपलाईन पण आहे तर?
हो, आणि एक अत्यंत खास गोष्ट जी काही ट्रॅव्हल ब्लॉग्समध्ये लिहिली आहे.
काय?
अमावस्येच्या रात्री समुद्राच्या लाटांमध्ये चमकणारे जैविक सूक्ष्म जीव पाहता येतात, म्हणजे बायोल्युमिनेसंट फायटोप्लँक्टॉन.
काय सांगताय!
खरं की काय?
हो, त्या लाटांवर दिसणारी ती निळसर चमक, तो अनुभव अक्षरशः जादुई असतो म्हणे.
अरे बापरे, अविश्वसनीय. म्हणजे अमावस्येच्या रात्री अक्षरशः समुद्र चमकतो. हा अनुभव घेण्यासाठी तर लोक खास प्लॅन करत असतील.
नक्कीच, खूप वेगळा अनुभव आहे तो.
मग तिथे भेट देण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ कोणती आणि काही महत्त्वाच्या सूचना आहेत का? कारण आपण म्हणालो की तिथे फार गर्दी नसते, म्हणजे सोयीसुविधा पण कमी असतील.
बरोबर. प्रवासाच्या माहितीनुसार ऑक्टोबर ते मार्च दरम्यान हवामान खूप छान असतं. विशेषतः डिसेंबर ते फेब्रुवारी तर उत्तमच. पावसाळ्यात सगळीकडे हिरवळ सुंदर दिसते, पण समुद्राला जरा जोर असू शकतो.
आणि पोचायचं कसं?
हे ठिकाण गणपतीपुळे बस स्थानकापासून साधारण 9 किलोमीटर आणि रत्नागिरी शहरापासून सुमारे 14 किलोमीटरवर आहे. स्वतःचं वाहन असेल तर उत्तम.
आणि सोयीसुविधांबद्दल काय?
ती महत्वाची गोष्ट आहे. तिथे हॉटेल्स किंवा खाण्याची छोटी दुकानं म्हणजे शॅक्स वगैरे नाहीयेत.
अच्छा, म्हणजे तयारी करून जावं लागेल.
अगदी. पिण्याचं पाणी, खायचे पदार्थ वगैरे सोबत नेणं गरजेचं आहे आणि जवळपास ATM पण नाहीये, त्यामुळे पुरेशी रोख रक्कम सोबत ठेवावी लागते.
म्हणजे शांतता अनुभवायची असेल तर थोडी तयारी आवश्यक आहे. लोकांचे अनुभव काय सांगतात याबद्दल? काही गैरसोय वगैरे?
तसं गैरसोयबद्दल थेट उल्लेख नाहीये, पण तयारीवर भर दिला जातो. काही प्रवाशांनी याला सर्वात दुर्लक्षित पण सुंदर समुद्रकिनारा असं म्हटलंय.
दुर्लक्षित पण सुंदर.
हो, आणि काही रिव्ह्यूजमध्ये किनारा खूप स्वच्छ, शांत वातावरण, वॉटर स्पोर्ट्स पण चांगले आहेत असंही वाचायला मिळतं. म्हणजे तयारी असेल तर अनुभव नक्कीच चांगला येतो.
म्हणजे स्वतःच्या सोयीनुसार सर्व गोष्टी घेऊन जाणं उत्तम.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर आरे-वारे समुद्रकिनारा हा कोकणातला एक शांत, सुंदर आणि प्रदूषणमुक्त असा नैसर्गिक ठेवा आहे.
खरंय.
टेकड्यांनी वेढलेला स्वच्छ पाण्यासह सोनेरी वाळूचा हा किनारा एकांतासाठी किंवा निसर्गरम्य अनुभवासाठी अगदी परफेक्ट आहे. ज्यांना गर्दीपासून दूर खरा निसर्गाचा अनुभव घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी ही जागा नक्कीच विचारात घेण्यासारखी आहे.
खरंच खूप छान माहिती मिळाली. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की अशा अनेक सुंदर पण तुलनेने कमी प्रसिद्ध असलेल्या नैसर्गिक जागांचं महत्त्व टिकवून ठेवण्यासाठी, त्यांचा आदर राखण्यासाठी आपण वैयक्तिक पातळीवर काय करू शकतो?
बरोबर आहे. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कदाचित पुढच्या वेळी नेहमीच्या गर्दीच्या ठिकाणांऐवजी अशा अनपेक्षित सौंदर्याला भेट देण्याचा विचार करायला हरकत नाही.
नक्कीच, एक वेगळा आणि शांत अनुभव मिळू शकतो.